माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अलीना आहे. आज आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलणार आहे. सर्वप्रथम सर्व सावित्रीबाई फुले यांना माझे नमस्कार. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला.
नमस्कार, माझे नाव अलिना शेख. मी आज सावित्रीबाईंविषयी चार ओळी सांगणार आहे. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांती ज्योती सावित्री माऊली. त्यांनी पुण्यामध्ये भिडे यांच्या वाड्यात मुलीची पहिली शाळा काढली. या मातेला माझे कोटी कोटी वंदन. जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वामिनी आहे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांचा विवाह लहान वयात ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी भारतात पहिली मुलींची शाळा काढण्याचा मान मिळवला. त्यांनी समाजातील वाईट प्रथांना विरोध केला. त्यांचे 10 मार्च 1897 रोजी निधन झाले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. सर्वांना नमस्कार. माझे नाव स्वानंदी आहे. आज 3 जानेवारी आहे. आपण सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी नायगाव येथे झाला. सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी पुण्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्यांनी गरीब, विधवा व अनाथांना आधार दिला. तसेच समाजातील अन्याय व अंधश्रद्धेवर विरुद्ध लख दिला. सावित्रीबाई फुले या समाज परिवर्तनाची शक्ती होत्या. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना शूद्र खचले आणि एवढे सर्व अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच या अविद्येचे सावटकर दूर करण्यासाठी व अन्यायाचा घनघोर काळोख नष्ट करण्यासाठी व ज्ञानाचा प्रकाश प्रत्येकाच्या जीवनात आणण्यासाठी एका क्रांतीज्योतीने जीवनाचे रान केले. ते तेजस्वी क्रांतीज्योती म्हणजे सावित्रीबाई ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे 3 जानेवारी 1831 रोजी लक्ष्मीबाई व खंडोजी नेवासे पाटील या दाम्पत्याच्या घरी सावित्रीबाईचा जन्म झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी सावित्रीबाईचा विवाह झाला. शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही हे महात्मा ज्योतिराव फुले यांच्या लक्षात आले होते. त्यांनी प्रथम आपल्या पत्नीला म्हणजे सावित्रीबाई यांना साक्षर करण्याचा निश्चय केला. ज्या काळात स्त्रियांना उंबरठ्याबाहेर पडण्यास मनाई होती, चूलमूल एवढे स्त्रियांचे विश्व होते, त्या काळाच्या प्रवाहाच्या विरुद्ध जाऊन सावित्रीबाई अक्षरे लिहू लागल्या, लिहायला वाचायला शिकल्या. एवढेच काय तर प्रतिभासंपन्न काव्यरचना करू लागल्या. सावित्रीबाई साक्षर झाल्या, पण त्यांनी हे शिक्षण त्यांच्यापुरतेच मर्यादित न ठेवता प्रत्येक मुलीला साक्षर करण्याचा हा ध्यास घेतला.
कारण एक पुरुष शिकला तर तो फक्त एकटाच शहाणा होतो, पण एक स्त्री शिकली तर ती संपूर्ण कुटुंबाला शहाणा करते, सुशिक्षित करते. म्हणूनच मुलींना शिकवून देऊ यांना साक्षर करण्याचा निर्धार त्यांनी केला. 1 जानेवारी 1848ला पुण्यातील भिडेवाड्यात फुले दाम्पत्याने मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले या पहिल्या स्त्री शिक्षिका व मुख्याध्यापिका झाल्या. शेरपटासारखा जगला तर काम तमाम होईल, पण वाघासारखा जगला तर नाव होईल. आणि म्हणूनच कितीही कठीण परिस्थिती समोर आली तरीही तिच्याशी दोन हात करण्याची हिंमत सावित्रीबाईंनी दाखवली. असाच एक प्रसंग म्हणजे सावित्रीबाई मुलींना शिकवण्यासाठी शाळेत जात. काही लोक त्यांवर चिखल फेकत, शेणानं मारत, तू आमच्या मुलींना शिकवून धर्म बुडवतेस असा आरोप केला. त्यात एक जण पुढे येऊन म्हणाला, तू आमच्या पोरींना शिकवणं आधी बंद कर. तुला तुझी अब्रू प्यारी आहे की शिक्षण? असा दम दिला. आता मात्र सावित्रीबाईच्या सहनशीलतेचा अंत झाला होता. त्यांनी त्या माणसाच्या सणकण कानाखाली लावली आणि म्हणाल्या, आज आलंय थोबाड फुटलंय, पण पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवेन. ही हिंमत त्यांनी दाखवली, कारण उतारा ध्यास होतो तो फक्त स्त्री शिक्षणाचा. या प्रसंगानंतर त्या लोकांनी कधीही सावित्रीबाईची वाट अडवली नाही. वेळेत समाजात सतीबंदी, केशवपण यांसारख्या अनिष्ट प्रथा सुरू होत्या. सावित्रीबाईंना या प्रथा मान्य नव्हत्या. अहो, स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने काय सती जायची? तिचा नवरा वारला यात तिचा काय दोष? आणि म्हणूनच त्यांनी सतीबंदीला पाठिंबा दिला. केशवपणास विरोध केला. विद्वान महिला काशीबाईच्या मुलाला म्हणजेच यशवंताला दत्तक घेऊन त्याचा सांभाळ केला. त्याला शिकवून डॉक्टर बनवले. अशातच पुण्यात प्लेग रोगाची मंथान सार पसरली. लोक घडाघडा मरत होती. सावित्रीबाई प्लेग रोगाची सेवा करत होत्या. प्लेग हा संसर्गजन्य रोग आहे आणि आज ना उद्या तो आपल्यालाही होईल हे माहीत असूनही त्या मागे हटल्या नाहीत. कारण जगायचेही समाजासाठी व मरायचेही समाजासाठीच असे त्यांनी ठरवले होते. शेवटी त्यांनाही प्लेगाची लागण झाली व त्यातच 10 मार्च 1897ला त्यांचा मृत्यू झाला. सावित्रीबाईच्या दिव्य कार्यामुळेच आज स्त्रियांनी प्रत्येक क्षेत्रात आपले स्थान निर्माण केले आहेत. उंबरठ्याबाहेर जग ती आत्मविश्वासाने पाहत आहे. स्वबळावर, स्वकर्तृत्वावर स्वतःचे आत्म निर्माण करत आहेत. म्हणूनच आज असे म्हणावेसे वाटते की, हाती दिला लेखणी अन रोवली बी स्त्री शिक्षणाची, झळकत आहे दाही दिशा तेज तुमच्या कार्याचे. हाती दिला लेखणी अन रोवली बी स्त्री शिक्षणाची, झळकत आहे दाही दिशा तेज तुमच्या कार्याचे. आजही अजरामर नाव जगी सावित्रीबाई आपले, आजही अजरामर नाव जगी सावित्रीबाई आपले. जय हिंद, जय महाराष्ट्र.